मित्रांनो, आपला देश म्हणजे इतिहासाचं एक जिवंत पुस्तक आहे. या देशामध्ये हजारो राजांनी राज्य केलं. काहींनी तलवारीच्या बळावर तर काहींनी आपलं बलिदान देऊन या भूमीचं रक्षण केलं. इतिहासात काही युद्ध तलवारीने घडले तर काही युद्ध विश्वासघाताने. जर शत्रू आपल्या समोर असेल तर त्यांच्याशी लढणं हे सोपं असतं, पण शत्रू आपल्या सावलीत लपला असेल तर तो आपल्यावरती वार करतो, पण आपल्याला कळतसुद्धा नाही. या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 विश्वासघातांच्या कहाण्या पाहणार आहोत, ज्यामध्ये विश्वासघात झाला आणि या गद्दारीमुळेच राजाच नाही तर त्याचं पूर्ण साम्राज्य नामशेष झालं. चला तर मग इतिहासाची काही पाने उलटून पाहू, जिथं आपल्या माणसांनी आपलाच घात केला. यातली पहिली कहाणी आहे पृथ्वीराज चव्हाणची. पृथ्वीराज चव्हाण याने दिल्ली काबीज केली होती. अफगाणिस्तानचा मोहम्मद घोरी आणि त्याचा भाऊ मीर हुसेन यामध्ये वाद निर्माण झाला होता. मीर हुसेनने मोहम्मद घोरीच्या रखेलला पळून नेलं होतं आणि तो पृथ्वीराजच्या शरणमध्ये आला होता. यामुळे मोहम्मद घोरीने पृथ्वीराजला एक संदेश पाठवला, मीर हुसेनला माझ्या ताब्यात द्या, नाहीतर मी अजमेरवरती हमला करेन. पण पृथ्वीराज चव्हाणने त्याची विनंती मान्य केली नाही आणि त्याने युद्धासाठी आमंत्रण दिलं. इसवी सन 1191मध्ये तिरंच्या मैदानावरती मोहम्मद घोरी आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये युद्ध होतं. या युद्धामध्ये पृथ्वीराज चव्हाण मोहम्मद घोरीला हरवतो, पण त्याला मारत नाही, उलट त्याला सन्मानाने गजनीला पाठवून देतो. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाणच्या या कौशल्याने तो दिल्लीचा सम्राट बनतो. पण कन्नौजचा राजा जयचंद याला हे मान्य नसतं. राजा जयचंद हा वयाने आणि वंशाने पृथ्वीराजपेक्षा मोठा होता, परंतु त्याला दिल्लीचा राजा बनवलं नव्हतं, त्यामुळे तो नाराज होता. जयचंदने राजसूय यज्ञ करण्याचं ठरवलं आणि या यज्ञामध्येच त्याची मुलगी संयोगिताचा स्वयंवर पण आयोजित केलं होतं. संयोगिता ही पृथ्वीराजवर प्रेम करते हे जयचंदला माहीत होतं, तरी पण त्याने राजसूय यज्ञाला आणि या स्वयंवरमध्ये पृथ्वीराजला आमंत्रण दिलं नाही. या उलट त्याचा पुतळा प्रवेशद्वारावरती ठेवला. पृथ्वीराजने संयोगिताला भर सभेमध्ये पळवून नेलं. या घटनेमुळे राजा जयचंद संतापला. त्याने मोहम्मद घोरीशी हातमिळवणी केली. त्याला संदेशा पाठवला की मला पृथ्वीराज चव्हाण जिवंत पाहिजे, त्या बदल्यात मी तुम्हाला दिल्ली देतो. आणि यामुळेच मोहम्मद घोरी आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये 1192मध्ये तराईनची दुसरी लढाई होते. या लढाईमध्ये मोहम्मद घोरी चाल खेळतो. पृथ्वीराज आणि त्यांचे सैन्य झोपेत असतानाच मोहम्मद घोरी त्यांच्यावरती हमला करतो आणि या हमल्यामध्ये पृथ्वीराजच्या सैन्य काहीच करू शकत नाही. अखेर पृथ्वीराज आणि त्याचा मित्र चंदवराय या दोघांना अटक होते. मोहम्मद घोरी हा राजा जयचंद सोबत झालेली डील कॅन्सल करतो आणि त्या दोघांना गजनीला घेऊन जातो. गजनीमध्ये पृथ्वीराज चव्हाणचे डोळे फोडले जाते, त्यांचा अमानुष छळ केला जातो. पृथ्वीराज चव्हाणला शब्दभेदी बाण चालवण्याचं कौशल्य होतं आणि हे कौशल्य मोहम्मद घोरीच्या समोर सादर करण्याची विनंती चंदवरायने केली आणि मोहम्मद घोरीने ही विनंती मान्य केली. हे कौशल्य सादर करत असताना चंदवरायने त्याच्या कवितेमधून मोहम्मद घोरी कुठे आहे, कुठे बसलाय हे सांगितलं आणि पृथ्वीराज चव्हाणने एका बाणातच मोहम्मद घोरीचा गळा उडवला. मोहम्मद घोरी जागीच ठार झाला. हे पाहून मोहम्मद घोरीचे सैनिकांनी पृथ्वीराज चव्हाण आणि चंदवरायला मारून टाकलं. जर राजा जयचंदने मोहम्मद घोरीसोबत हातमिळवणी केली नसती तर राजा जयचंद आणि पृथ्वीराज या दोघांनी मिळून मोहम्मद घोरीला हरवलं असतं. पण राजा जयचंदांनी हातमिळवणी करून पृथ्वीराज चव्हाणचा विश्वासघात केला. यामध्येच आपली दुसरी कहाणी आहे राणा सांगाची. राणा सांगा हा मेवाडचा राजा होता. 21 एप्रिल 1526 मध्ये झालेल्या पानिपतच्या पहिल्या लढाईमध्ये बाबरने इब्राहिम लोधीला हरवलं आणि दिल्लीवरती मुघल साम्राज्याचा झेंडा फडकू लागला. बाबरने मुघल साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी मेवाडचं राज्य निवडलं. मेवाडचं राज्य हे खूप मोठं होतं. राजपूत घराणे हे एकमेकांसोबत संधी करून राहत होते आणि यांचं सगळ्यांचं नेतृत्व राणा सांगा करत होते. 16 मार्च 1527 मध्ये राणा सांगा आणि बाबरमध्ये खानवा येथे युद्ध होतं. या युद्धामध्ये राणा सांगाचे सर्व राजपूत सैनिक मुघल सैनिकांवरती तुटून पडतात. राणा सांगाने या युद्धामध्ये घोडदळ आणि हत्तीदळ मैदानात उतरवलं होतं. बाबरच्या सैनिक यामुळे पळू लागले होते, कोसळू लागले होते. बाबरच्या सैनिकांनी सुद्धा राजपूत सैनिकांना दोन्ही बाजूंनी घेरून आक्रमण केलं होतं. यामुळे राणा सांगाचे सैनिक सुद्धा एक एक करून मरू लागले होते. याचवेळी राणा सांगाकडून मालव्याचा राजा शिल्लोड तोमर हा लढाई करत होता, पण बाबरने त्याला आधीच आपल्याकडे वळवून घेतले होते आणि ऐनवेळी त्यांनी राणा सांगाची साथ सोडली आणि जवळपास 30,000 राजपूत सैनिक मारले गेले. सिल्लड तोमरच्या विश्वासघातामुळे या युद्धामध्ये राणा सांगा पराभव होतो. या युद्धामध्ये पहिल्यांदाच शस्त्रांची आणि बंदुकांचा वापर झाला होता आणि राणा सांगाला एक गोळी लागली होती. यामुळे राणा सांगा मरण पावतात. अखेर बाबर शिल्लोड तोमरच्या या विश्वासघातामुळे ही लढाई जिंकतात आणि बाबरने हे युद्ध जिंकल्यामुळे मुघल साम्राज्याच्या विस्ताराची पायभरणी झाली होती. जर शिल्लोड तोमरने हा विश्वासघात केला नसता तर राणा सांगाने बाबरला आपल्या भारतामध्ये घुसूच दिलं नसतं. यामध्ये आपली तिसरी कहाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1680मध्ये संभाजी महाराज हे छत्रपती बनतात. औरंगजेबला वाटलं होते की शिवाजी महाराज मेल्याच्या नंतर दक्षिण जिंकणं सोपं होईल, पण हा त्याचा गैरसमज होता. संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूर लुटून औरंगजेबला इशारा दिला की शेर जरी जिवंत नसला तरी त्याचा छावा अजून जिवंत आहे. यानंतर औरंगजेब 5 लाख सैनिकांसह आणि त्याच्या मातब्बर सरदारांसोबत दक्षिणेकडे निघाला. औरंगाबादमध्ये त्याने आपला तळ ठोकला. औरंगाबादेतूनच औरंगजेबने संभाजी महाराजांवर आपले काही सैनिक पाठवले होते, पण संभाजी महाराजांवरती या सैनिकांचा काहीच प्रभाव झाला नाही. अखेर औरंगजेबाने फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं. औरंगजेबने स्वराज्यातील काही निष्ठावंत सैनिकांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला आणि यामध्येच संभाजी महाराजांचे सख्खे मेवणे गणोजी आणि त्यांचा भाऊ कान्होजी शिर्के हे देखील होते. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना कोकणचं वतन पाहिजे होतं. संभाजी महाराजांकडे त्यांनी अशी विचारणा केली होती, पण संभाजी महाराजांनी ठामपणे यासाठी नकार दिला होता. त्यामुळेच गणोजी आणि कान्होजी शिर्के हे औरंगजेबला जाऊन मिळाले. संभाजी महाराज कुठे आहेत, काय करतात, कोणासोबत भेटतात याची खडानखडा माहिती ते औरंगजेबला देऊ लागले होते. अशाच एका ठिकाणी संगमेश्वरला संभाजी महाराजांनी त्यांचे काही सैनिक बैठकीसाठी आले होते आणि ही बातमी गणोजी शिर्के यांनी मुकर्रब खानाला दिली. मुकर्रब खान काही सैनिकांसह संगमेश्वरती चालून आला. या चकमकीमध्ये, या युद्धामध्ये संभाजी महाराज आणि त्यांचा विश्वासू कवी कलश कैद होतात. यानंतर जवळपास 40 दिवस औरंगजेब संभाजी महाराजांवरती अत्याचार करतो. संभाजी महाराजांच्या डोळ्यात गरम सळई घालण्यात येते, त्यांचे नख उपटून टाकतात, त्यांच्या शरीरावरती चाबकाचे फटके मारले जातात, पण एकही ओरड त्यांच्या तोंडातून निघत नाही. अखेर 11 मार्च 1689 रोजी संभाजी महाराज हे मरण पावतात. जर गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी असा विश्वासघात केला नसता, संभाजी महाराज यांनी औरंगजेबला औरंगाबादमध्येच गाडलं असतं. यामध्ये चौथी कहाणी आहे मीर जाफरची. 1757मध्ये बंगालचा नवाब सिराजुद्दौला होता. इंग्रजांना बंगाल काबीज करायचं होतं आणि सिराजुद्दौलाला हटवून आपल्यासारख्याच एका आपल्याखाली असणाऱ्या एका माणसाला बंगालचा नवाब बनवायचं होतं आणि त्यातून भारतावरती राज्य करायचं होतं. यामध्ये सिराजुद्दौलाकडे 50,000चं सैनिक होतं. यामध्ये 30,000 घोडदळ, 20,000 पायदळ. एक फ्रेंच कमांडर सेंट फ्रे हा तोफखान्याचा प्रमुख होता. दारुगोळ्यामध्ये आणि तोफखान्यामध्ये तो अव्वल होता. या उलट इंग्रजांचा जनरल रॉबर्ट क्लेव हा खूप धूर्त होता. त्यांच्याकडे 3,000 सैनिक होते, पण त्याचं खरं शस्त्र होतं मीर जफर. त्याने मीर जफर ह्या नवाबच्या एका सेनापतीला आपल्याकडे वळवून घेतले होते. त्याला ही लढाई जिंकल्याच्या नंतर बंगालचा नवाब बनवण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे मीर जफर हा इंग्रजांच्या बाजूने गेला होता. बंगालचा नवाब आणि इंग्रजांमध्ये प्लासीच्या मैदानामध्ये ही लढाई सुरू होते. या लढाईमध्ये नवाबच्या तोफखानांनी आपले गोळे पहिल्यांदा उतरवले होते. इंग्रजांवरती त्याने जोरदार हल्ला चढवला होता. नवाबाचा सेनापती मीर मदन खान हा एक निष्ठावंत सेनापती होता. त्याने इंग्रजांना लोळवलं होतं, पण इंग्रजांच्या एका तोफेच्या गोळ्यामुळे मीर मदन खान कोसळला होता. ही बातमी नवाबला कळल्याच्या नंतर तो हादरला. त्याला वाटलं की आता आपल्या सैनिकांचा पराभव होईल. त्यामुळे त्याने मीर जफरला मैदानात उतरवलं, पण मीर जफर आधीच इंग्रजांकडे वळला होता आणि त्याने या लढाईमध्ये काहीच केलं नाही. त्याने उलट त्याचे सैनिक माघारी परतवले. हे पाहून नवाबला आपली हार डोळ्यासमोर दिसत होती. त्याने मैदानातून पळ काढला. त्यामुळे त्याच्या सैनिकांनी सुद्धा मैदान सोडून दिलं आणि या युद्धामध्ये इंग्रजांचा विजय झाला आणि त्यानंतर मीर जफरला बंगालचा नवाब बनवण्यात आला.
मित्रांनो, यातली पाचवी आणि शेवटची कहाणी आहे तात्या टोपेंची. 1857च्या उठावामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं बलिदान दिलं होतं. ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधामध्ये अनेक देशभक्त लढले होते. त्यातलेच एक तात्या टोपे. तात्या टोपे हे स्वतःच एक रणसंग्राम होते. त्यांनी जवळपास 20पेक्षा जास्त लढाई इंग्रजांविरुद्ध लढल्या होत्या, पण इंग्रजांना त्यांना पकडण्यामध्ये यश आलं नव्हतं. अखेर तात्या टोपेंना शत्रूने पराभव केलं, पण तात्या टोपेंचा पराभव हा विश्वासघाताने झाला होता. अखेरच्या दिवसामध्ये तात्या टोपे हे नरवारच्या गडावरती होते. त्यावेळेस नरवारचा राजा मानसिंग गुर्जर हा होता. मानसिंग गुर्जरने तात्या टोपेला शरण दिली होती. त्याला अन्न दिले होते, पाणी दिले होते, राहण्यासाठी छत सुद्धा दिलं होतं. पण दुसरीकडे इंग्रजांचा जनरल नॅपियर यानं मानसिंगशी हातमिळवणी केली. मानसिंगला बक्षिसांची लालूच दाखवून आपल्याकडे वळवून घेतलं होतं. मानसिंग गुर्जर हा सुद्धा आमिषाला बळी मानसिंगच्या मनात लोभ आणि भीती होती. त्याने इंग्रजांशी हातमिळवणी केली. 1859च्या एप्रिलच्या महिन्यामध्ये तात्या टोपे नरवारच्या जंगलामध्ये होते आणि ही बातमी मानसिंग गुर्जरने इंग्रजांना दिली. तातडीने इंग्रजांचे सैनिक त्या जंगलामध्ये गेले आणि तात्या टोपेला त्यांनी अटक केली. तात्या टोपेवर इंग्रजांनी गुन्हा दाखल केला. अखेर 18 एप्रिल 1859 साली तात्या टोपेंना शिवपुरी येथे फाशी देण्यात आली आणि शक्तिवान, धाडसी आणि पराक्रमी असा देशभक्त विश्वासघातामुळेच हरला. मित्रांनो, ह्या 5 विश्वासघातांच्या कहाण्या तुम्हाला कशा वाटल्या ह्या कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.